मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं नवीन पद्धतीने जमिनीतील पाणी कसं शोधायचं पार्ट 1. आणि ऑलरेडी चॅनलवर भरपूर व्हिडिओ पहिले आहेत, पण आपण काय केलं माहिती आहे का, पुन्हा रिपीट नवीन थोडं वेगळ्या पद्धतीने शिकवण्याचं काम करूयात. या महाराष्ट्रात, कर्नाटकात, तेलंगणात आणि मध्य प्रदेशात जवळजवळ आपले 5000पेक्षा जास्त प्रोजेक्ट सुपरहिट झाले. या प्रयोगाच्या अंतर्गत कुठेही कोणालाही नुकसान झालेलं नाही. 100% म्हणतो त्या पद्धतीने 100% सुपरहिट प्रोजेक्ट झाले. आणि बाकी जे आपले पाणी शोधक तयार झाले हे व्हिडिओ पाहून, त्यांचेही मला वाटते एक 15,000च्या वर प्रोजेक्ट सुपरहिट झाले आणि महाराष्ट्रात तमाम लोकांपर्यंत पाणी म्हणजे चारही राज्यामध्ये मिळालं. तर मित्रांनो, हा प्रयोग फार सोपा, सुटसुटीत, फुकट होणार आहे, कुठेही पैसा घालायचा नाही. कालही सांगितलं की हे रॉड आहेत, पुन्हा सांगतो एकदा रिपीट, तुम्ही विसरून जाताल. हे लोखंडी रॉड आहेत, एका रॉडची लांबी 3.5 फूट, या ठिकाणी त्याचा फोल्ड करून हे अर्धा फुटाचा आहे, हे 3 फुटी, म्हणजे अर्धा फूट पाठीमागे 3 फूट पुढे, असं एकंदरीत 3.5 फुटी रॉड आहेत. 2 रॉड आहेत. याची पकडण्याची पद्धतही सांगितली, सगळ्या ठिकाणी अर्धा अर्धा फूट अंतर ठेवायचं, हात जवळ आणायचे नाहीत. तर मित्रांनो, तारा कुठे फिरतात ते दाखवायचं काम मी तुम्हाला केलं आणि कशा ठिकाणी, कोणत्या लाईनवर, फॉल्टी मटेरियलवर की पाण्याच्या लाईनवर. आता आपण सगळं असं थोडं स्लो स्लो मध्ये शिकूयात की जेणेकरून तुम्हाला समजेल, तुमच्या ध्यानात येईल. उगाच धावपळ करून तुम्हाला शिकवलं तर मला वाटतं ते तुमच्या लक्षात येणार नाही. यापुढे महाराष्ट्रात कुठल्याही पाणी शोधकाची गरज पडू नये हे माझं स्वप्न आहे. तुमचं पाणी तुम्ही स्वतः शोधू शकता. प्रयोग व्यवस्थित करा, सावधानीने करा, याची प्रॅक्टिस एक 8, 10, 15 दिवस करा, जेणेकरून तुम्हाला पुढे पाणी शोधण्यासाठी अडचण येणार नाही. 4 राज्यामध्ये तमाम दिवसरात्र पाणी शोधून आपण हे प्रोजेक्ट सुपरहिट केले. त्याच्यावर येणाऱ्या अडचणीवर अभ्यास केला आणि त्या अडचणीवर पुन्हा मात कशी करायची त्याच्यावर आपण प्रयोग केले. त्याच्यानंतरचे प्रयोग सुपर डुपर हिट झाले. पहिल्या वेळेस मला काल एक कॉल आला, दादा तुमच्या ताराला काय चिकटपट्टी आहे का? असं काही नव्हतं, चिखल लागलेला होता. दुसरी गोष्ट, ते म्हणले तारा पाठीमागे जाऊन, पहिल्या पाठीमागे जायच्या, पुढे येत नव्हत्या. पण आपण काय केलं, पाठीमागे गेल्या ताराला फोर्स केला की बाबा त्या पुढे याव्यात. त्याच्यानंतरची काय परिस्थिती, तसं होऊ शकतं चालता चालता कारण धक्का लागून त्या पाठीमागे गेलेल्या असाव्यात, असं होत नाही पण होऊ शकतं. जे नवीन आहेत, माझं नाही होत. पण आपण काय केलं, त्याला प्रेशर देऊन पुढे गेल्या, पुढे गेल्यानंतर त्या पुन्हा त्या पद्धतीने पाठीमागे आल्या. त्याच्यानंतर प्रेशर देऊनही पुढे जात नाही, त्याचा अर्थ ती लाईन काहीतरी मटेरियलची आहे, पाणी आहे. लाल मांजऱ्या, काळा मांजऱ्या, काळं भुसकट, सिमेंटी टाईपचं एक मटेरियल असतं आणि लाल काळा एक आणि गिरो, अशा प्रकारावरती फिरतं. हे 7 ते 8 प्रकार आहेत ज्याच्यावर तुम्हाला कालही माहिती दिली, या प्रकारावर फिरतं. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये नेमकं काय, पाणी किती बाकीचे 7 प्रकार आहेत. मला असं वाटतं ते त्याचा आपला प्रयोग पार्ट 3, 4, 5 याच्यामध्ये येईल. तर जसं आपल्याला बेसिक सगळ्यात महत्वाची माहिती पाहिजे, पाणी कसं शोधायचं. तुमचा जादा वेळ घेत नाही मित्रांनो, सुरू करूयात. काल आपण bore चेक केलं होतं की लाईन किती आहेत, कशा आहेत आणि चालल्यानंतर तारा काय कारवाई करतात. आता सगळ्यात पहिलं आपलं महत्वाचा पॉईंट आहे, आज तुम्हाला मी फिरून दाखवील की क्षेत्रात पाणी चेक करताना किंवा शेतीमध्ये तुमच्या वावरामध्ये त्याची प्रोसिजर काय असावी, पाणी शोधण्याची प्रोसिजर असावी. वावराची एक साईड, ज्या 4 साईड असतात त्या त्या 2 साईड चेक करायच्या, एक लांबीची आणि एक रुंदीची. त्याच्यानंतर लांबी रुंदी चेक केल्यानंतर त्याच्या येणाऱ्या जाणाऱ्या लाईन त्याच भागातून गेलेल्या किंवा आलेल्या असतात. त्याच्यामुळं सगळ्यात सोपी सुटसुटीत पद्धत, वावरात कुठेही मध्ये शिरून तुम्ही काही पाणी शोधू शकत नाही. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फॉल्टी मटेरियल, पाण्याचे साठे वगैरे वगैरे मिळू शकतात. त्याच्यामुळं पाणी शोधताना आता ही लाईन आहे, ही आमचं शेवटपर्यंत क्षेत्र आहे, ते कोपऱ्यापर्यंत ही एक बाजू चेक करायची आणि त्याच्यानंतर ती आडवी एक दाखवा कॅमेरामॅन, ती आडवी बाजू त्या लिंबाच्या जवळची ती एक बाजू चेक केली म्हणजे इकडे येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या लाईन अशा किंवा अशा गेलेल्या असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी म्हणजे शोधता येईल. असा अंदाजून तुम्ही आले क्षेत्रामध्ये शिरले, बऱ्यापैकी मी पाहतो पाणी शोधक काही करतात, आले का वावरामध्ये पहिल्याच कोपऱ्याला येतात आणि काही नारळ वगैरे तारा काय असेल त्यांची प्रोसिजर करतात आणि भरपूर पाणी आहे असं म्हणतात. त्याच्यानंतर काय होतं, बाकी राहिलेल्या क्षेत्रामध्ये त्यांचं फिरणं होत नाही. परिणामी जो काय अभ्यास व्हायचा, जे काही त्यांच्या निदर्शनात यायचं ते येत नाही आणि परिणामी जर पॉईंट फेल गेला तर मग तो फार पश्चातापाचा असतो, कारण ते पाणी शोधकासाठी सुद्धा टेन्शनचं काम आहे आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा टेन्शनचं काम आहे, कारण शेतकऱ्याचे पैसे गेलेले असतात आणि पाणी शोधकाचाही जे अभ्यास असतो तो बऱ्यापैकी फेल झालेला असतो आणि मग दोघालाही ते टेन्शनचं काम असतं. म्हणून मलाही सांगायचं, चेक करताना क्षेत्राच्या एक उभी बाजू आणि एक आडवी बाजू, तुमच्याकडे जर वेळ असेल तर चारही बाजू चेक करा, चारही बाजूला कुठं कुठं लाईन आहे ते त्याच्या खुणा करा आणि त्या खुणा जिगजग पद्धतीने कशा चेक करायच्या. सगळ्यात पहिलं आज तुम्हाला ही बाजू आणि ती क्षेत्र दाखवून ते कसं चेक करायचं ते दाखवण्याचं तुम्हाला काम करणार आहे. मित्रांनो आपण आता सुरू करूया, चला क्षेत्राच्या दोन बाजू चेक करू. मित्रांनो ही आहे ड्रॉप लाईन, तिथं लागलेली ती पाण्याची लाईन.
पाणी चेक करत असताना बघा मित्रांनो, चालताना तारांची कुठली हालचाल होता कामा नये, हाताची नाही आणि बॉडीची हो द्या, बॉडीच्या आणि हाताच्या तारामध्ये काही संबंध नसतोय. इथं तारा फिरलेल्या आहेत, त्याला पाठीमागून पुश केलं, त्या पुढे आल्या, पुढे आल्यानंतर त्या पुन्हा पाठीमाग गेल्या, पुन्हा पुश करण्याचा प्रयत्न केला, त्या काय पुढे आल्या नाहीत. ती एक पाण्याची लाईन असावी किंवा मटेरियल फॉल्टी असावा. आता ते तुमच्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला कळेल. सध्या फक्त क्षेत्र कसं चेक करायचं आजचा तो पार्ट आहे. त्याच्यानंतर क्रॉस कसा काढायचा, सेंटर कसा आणायचा, त्याच्यानंतर ते पाणी आहे की नाही आहे ते आपण त्या पार्टमध्ये बघूयात. दोन लाईन, ही तिसरी लाईन पाठीमागे तारा गेल्या, पुढे लोटल्या, त्या पुन्हा पाठीमागे गेल्या आणि पुन्हा पुढे लोटण्याचा प्रयत्न केला, पुढे आले नाहीत. आपल्या अशा तीन लाईन झालेल्या आहेत पाण्याच्या आणि एक ड्रॉप लाईन होती. आता आपण इधर चेक करू. हे झालं, ही झाली उत्तर दक्षिण लाईन, त्याच्यामध्ये पूर्व पश्चिम लाईन भेटलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी खुणा आपण करायच्या असतात, ते खुणा करून ठेवायच्या. आणि बऱ्यापैकी ज्यावेळेस आपल्याला ही बाजू चेक करताना ज्या उत्तर दक्षिण लाईन भेटतील त्या दोन्हीचा क्रॉस तो नंतरचा पार्ट आहे, तुम्हाला दाखवतो. ही बाजू चेक झाली, याच्यावर तीन खुणा आपण करून ठेवल्या, तीन लाईन सापडलेल्या. आता हिला आपल्या ही बाजू चेक करायची. आता ही इथं एक लाईन सापडली, पुश केल्या, पुन्हा मागे गेल्या आणि पुन्हा पुढे आल्या. ही लाईन आहे ड्रॉप लाईन, म्हणजे आता ही कट लाईन आहे, म्हणजे येणारं पाणी कुठंतरी याच्यात कट झालेलं आहे. 100% आपला जो मंदिरासमोरचा bore आहे त्याची लाईन असावी. चला दुसरी लाईन शोधण्याचा प्रयत्न करू. इथं तारा फिरलेल्या आहेत, त्याला पुश केलं, त्या पुन्हा मागे आल्या, पुन्हा पुश करण्याचा प्रयत्न केला, त्या काय पाठी समोर आलेल्या नाहीत. त्याचा अर्थ ही एक लाईन आहे आणि त्या तीन लाईन पुन्हा अजून आहे का, ती लाईन खूप करून ठेवली आहे. पुन्हा समोर जात राहू. तिथं शेवटला एक तारा फिरलेल्या आहेत, पुन्हा त्याला थोडं पुश केलं, पुन्हा त्या पाठीमागे आल्या, पुन्हा काय पुढे गेले नाही. आता काय झालं, उत्तर दक्षिण आपल्याला दोन भेटल्या, पूर्व पश्चिम तीन मिळाल्या. आता याच्यातली चांगली कोणती वाईट कोणती ती उद्याच्या पार्टमध्ये बघू. पुन्हा याच्यावरच अभ्यास करायचा आपल्या या क्षेत्रामध्ये. या तीन लाईन मध्ये चांगली कोणती, या दोन लाईन मध्ये चांगली कोणती, का ह्या सगळ्या चांगल्या आहेत. मला असं वाटतं पाऊस भरपूर झाल्यामुळे सध्या ह्या सगळ्या चांगल्या आहेत. एप्रिल मे नंतर याची परिस्थिती कळते आहे की नाही. आपण काय करू, याचा पार्ट आता या चेक केलेला उन्हाळ्यामधले जे व्हिडिओ राहतील त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. लोखंडी खुटे वगैरे ठोकून ठेवू आणि आपल्याला ते पुढे कामाला येईल बाबा कोणत्या महिन्यात किंवा कोणत्या महिन्यापर्यंत पाणी या लाईन मधून प्रवाहित आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला हे तर कळालं असेल की पाणी शोधण्याची प्रोसिजर कशी असावी, क्षेत्र चेकिंग कसं असावं. आता ती एक बाजू आणि ही एक बाजू चेक झाल्यानंतर बऱ्यापैकी जाणाऱ्या येणाऱ्या सगळ्या लाईन तुम्हाला भेटतात. त्याच्यानंतर मेन पॉईंटला जो क्रॉस तयार होतो इकडून आलेल्या लाईनचा आणि इकडून आलेल्या लाईनचा क्रॉसवर सुद्धा तिरके क्रॉस असतात, म्हणजे गुणाकाराचे क्रॉस. हे झाला प्लसचा क्रॉस आणि नंतर गुणाकाराच्या आकाराचे क्रॉस तयार होतात. ते कसे होतात आपण day by day part wise काम करणार आहोत. तुमच्या पूर्ण लक्षात राहील. जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी ठीकच आहे, जे जुने आहेत त्यांना सगळं माहिती आहे, पण तरी बी थोडं रिव्हिजन होणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी ते थोडं डोक्यातून जातं आपल्या प्रापंचिक कामामध्ये किंवा सगळ्या गोष्टीमध्ये. आता सध्या वेळ आहे, थोडा वेळ तुम्हाला मिळतो, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा. ज्यावेळेस पुन्हा कामं सुरू होतील तुम्हाला वेळ मिळणार नाही, उन्हाळ्यात तुम्ही आहे ते तुमचे पॉईंट शोधू शकता. सगळ्या गोष्टी विहिरीचे, bore चे सगळ्या पॉईंटवर आपण काम करावं. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.